यानंतर तुमच्या आमच्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी येत आहेत माढा लोकसभेचा आशेचा किरण आणि माढा लोकसभेला 2024 ला न्याय मिळणार मंडळी, सन्माननीय अभय सिंह जगताप बोलतायत. एक जोरदार टाळी द्या आणि अभय दादांचं स्वागत या ठिकाणी करू. आवाज वाढव.
Hello.
Hello hello check.
Hello, जय जिजाऊ, जय शिवराय. आज माण तालुक्यामध्ये आपल्या सर्वांशी हितगुज साधण्यासाठी आलेले आदरणीय जयंत पाटील साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ, त्याचबरोबर आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर प्रेम करणारे माझ्या माता, बंधू आणि भगिनीनो, निवडणूक लोकसभेची आहे, त्यामुळे फक्त लोकसभेच्या आणि राष्ट्रीय विषयावरच बोलणार आहे, स्थानिक विषयावर बोलणार नाही आणि जास्त वेळ साहेबांचा घेणार नाही. साहेब, आज माझ्यासारखा युवक बघतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सांगतो. औरंगजेबाच्या दरबारात जेव्हा सर्व मनसबदारांना माना खाली घालून उभा राहण्याचा शिरस्ता होता, तेव्हा आमच्या राजानं तुरुंगात जाणं पत्करलं, पण ताट मानेनं औरंगजेबासमोर उभा राहिला. तो आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांचा मी आदर्श सांगतो. पण या महाराष्ट्रातले आमचेच सहकारी जेव्हा तुरुंगात जाण्याच्या भीतीनं आपली निष्ठा बदलतात, तेव्हा ज्याचं रक्त सळसळून उठतं तो मी अभय जगताप, तो आपला कार्यकर्ता. मी माझ्याबद्दल यासाठी सांगतोय की जसं "Who is Dhangekar?" असं जेव्हा विचारलं, तेव्हा जसं धंगेकरांनी त्यांच्या भाषेत उत्तर दिलं, तसंच आपल्याला प्रश्न पडू शकतो, सगळेजण नाव घेतात पण कोण आहे अभय जगताप? साहेब, महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला पळवून नेऊन घेऊन गेले आणि महाराष्ट्रातल्या युवकांना बेरोजगार बनवण्याचं काम केलं, तरी सुद्धा महाराष्ट्रातले सत्ताधारी खासदार चकार शब्द काढू शकले नाहीत. अशा घटनेचा ज्याला राग येतो आणि ज्याच्या अंगात रक्त सळसळतं तो मी अभय जगताप. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेतकरी विरोधी कायदे जेव्हा संसदेत पास केले, तेव्हा एकही सत्ताधारी खासदार पंतप्रधानांच्या डोळ्यात डोळे घालून शेतकऱ्यांच्या बाजूने बोलू शकला नाही. अशा खासदारांना निवडून महाराष्ट्राने देऊ नये म्हणून ज्याचं रक्त सळसळतो तो अभय जगताप. साहेब, आज लोकशाही धोक्यात आहे. लोकशाहीचे चारही पिलर, एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेचर, ज्युडिशियरी आणि मीडिया, यातले तीन पिलर ढासळलेले आहेत. मीडिया विकत घेतला गेलेला आहे, ज्युडिशरीवर दबाव आहे आणि लेजिस्लेचरच्या लोकांना म्हणजे लोकसभेतील किंवा विधानसभेतील लोकांना विकत घेतलं जात आहे. त्यांना ईडी, सीबीआयचा धाक दाखवून हे लोकशाहीचे तीन स्तंभ ढासळताना पाहताना एकही शब्दानं न बोलणारे खासदार बघितल्यावर ज्याचं रक्त सळसळतं तो अभय जगताप.
साहेब, या महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, या देशाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. महिलांना मणिपूरमध्ये अक्षरशः नग्न धिंड काढली जाते. महिलांच्यावर अत्याचार होत असताना साक्षी मलिक सारख्या महिलेवर अत्याचार झाल्यानंतर तिची साधी FIR नोंद केली जात नाही. हे तुमच्या आमच्या घरापर्यंत येऊ शकतं. एका पार्टीचे लोक जर अशी दहशत निर्माण करत असतील, असा अतिरेक करत असतील, तर त्यांच्या विरोधात रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. मी तसा कोणी मोठा नेता नाही, पण ही सगळी परिस्थिती बघून मी ठरवलं, सर्व नेते जरी एका बाजूला गेले तरी शरदचंद्रजी पवार साहेब, शिवशाहू शाहू फुले आंबेडकर यांचा विचार घेऊन आपल्या खांद्याला खांदा लावून या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व युवकांची फळी एकत्र करून लढा देण्याचा मी निश्चय केलेला आहे. साहेब, मी या मतदारसंघात सगळीकडे फिरतोय, युवकांशी संवाद साधतोय. माझ्या असं लक्षात आले साहेब, जरी नेते एका बाजूला गेले असले तरी या मतदारसंघातला युवक, या मतदारसंघातला गोरगरीब व्यक्ती, या मतदारसंघातला दीनदलित व्यक्ती शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार मानणारा व्यक्ती आहे. आणि हा व्यक्ती येत्या काळात माढा लोकसभेची सीट राष्ट्रवादीला दिल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्ण विश्वास वाटतो. साहेब, मला तिकीट द्या अगर न द्या, मी तुम्हाला एकच सांगतो, मी या निवडणुकीत का भाग घेतला. देश अडचणीत आहे. आपल्या सर्वांना आता सुनील सूर्यवंशीने सांगितलं, कविता ताईंनी तळमळीने सांगितलं, अनेक नेत्यांनी तळमळीने सांगितलं, जणू काही ही देशाची शेवटची निवडणूक आहे अशी परिस्थिती आलेली आहे. हे स्वातंत्र्याचा दुसरा लढाई समजून मी या लढ्यात उतरलेलो आहे. साहेब, पंतप्रधानांना शक्ती मिळते ते लोकसभेतून. लोकसभेत 543 खासदार आपण निवडून देतो. या 543 खासदारांमध्ये एक जागा आहे माढा लोकसभेची. मी ठरवलंय की कसल्याही परिस्थितीत या माढा लोकसभेतून कमळवर जाऊन देणार नाही, एवढाच एक निर्धार करून मी या निवडणुकीत उतरलोय. साहेब, या निवडणुकीत उतरल्यामुळं मला सुद्धा वैयक्तिक अनेक त्रासांना आणि अनेक संकटांना सामोरं जावं लागतंय, परंतु हा स्वातंत्र्याचा दुसरा लढा समजून आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी म्हणून मी पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं यात उतरलोय. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, आज जर तुम्ही या लढ्यात उतरला नाही तर तुमच्या मुलांचं भवितव्य खूप वाईट आहे. मी एक वर्ष साहेब नोकरीच्या निमित्तानं इजिप्तला होतो. एक अनुभव म्हणून तुम्हाला सांगतो. इजिप्तला असताना 2008-9चा काळ आहे. त्या काळामध्ये टॅक्सीवाले, उंटवाले, फेरीवाले जे आम्हाला काही लोकेशन फिरण्याचे स्थळ दाखवायला घेऊन जात होते, त्यावेळी पोलीस त्यांच्यावर प्रचंड अत्याचार करायचे. पोलीस अक्षरशः बंदुकीच्या बॅटनने त्यांच्या छातीत मारायचे. लोक कळवळायचे, परंतु एक शब्दानं बोलू शकत नव्हते. मी त्यांना विचारलं, अरे तुम्ही कंप्लेंट का करत नाही, या विरोधात अन्यायाविरुद्ध आवाज का उठवत नाही? तर ते म्हणाले, सांगणार कोणाला? आम्ही सिनियरला सांगितलं तर सिनियर लोक आम्हाला आत घेऊन मारतात. विरोधी पक्ष राहिलेला नाही, कारण त्यावेळी 35 वर्ष होस्नी मुबारक नावाचे एकच प्रेसिडेंट त्या देशावर राज्य करत होते.
मीडियाकडे जाऊ शकत नाही, मीडिया आमची दखल घेत नाही. आणि तीच परिस्थिती येणाऱ्या काळात आपल्या देशाची होणार आहे. आणि त्याच्यानंतर 2011 साली इजिप्तमध्ये रिव्होल्युशन झालं, क्रांती झाली, हजारो युवकांवर गोळीबार झाला, हजारो युवक मारले गेले आणि त्यानंतर त्या देशात लोकशाही पुनर्स्थापित झाली. आपल्याला ती वेळ येऊन द्यायची आहे का? ती वेळ जर येऊन द्यायची नसेल तर आज आपल्याला हा देशाची लोकशाही वाचवण्यासाठी बाहेर पडावं लागेल. साहेब, लोकशाही वाचवता वाचवता आपल्याला एक सांगू इच्छितो, आपण जो पण खासदार निवडाल, खासदार म्हणून निवडाल, तो आपल्या पक्षाची दिशा, पक्षाची धोरणं, शिव शाहू फुले आंबेडकर यांचे विचार या लोकसभेत ठामपणे मांडू शकेल आणि पंतप्रधानांच्या आणि जुलमी सत्तेच्या डोळ्यात डोळे घालून या माढा लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न मांडू शकेल असाच उमेदवार आपण द्याल एवढी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.